नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, ativrushti पूर यामध्ये शेतकऱ्यांचं शेती पिकांचं जे नुकसान झालेलं होतं त्यासाठी मदत आलेली आहे. ऑगस्ट व सप्टेंबर 2024 म्हणजेच मागच्या महिन्यात आणि त्याच्या मागच्या महिन्यात बऱ्याचशा शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं. तर अशा नुकसान झालेल्या शेतकऱ्यांची जी मदत आहे मित्रांनो ती आलेली आहे. आता यामध्ये 7 जिल्हे आहे, शेतकरी संख्या आहे, तर आपण सविस्तर बघणार आहोत हे 7 जिल्हे कोणते आहे आणि त्यांना किती मदत मिळालेली आहे. बघा, ऑगस्ट व सप्टेंबर 24 या कालावधीत विविध जिल्ह्यात ativrushti पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता shasan nirnay आपण थोडक्यात बघणार आहोत. ऑगस्ट व सप्टेंबर 24 या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात ativrushti पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरता संदर्भाधीन क्रमांक 3 येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये 997 कोटी 4 लक्ष 36 हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. मित्रांनो, 997 कोटी रुपये या ठिकाणी वितरित होणार आहे. आता हे 997 कोटी कोणकोणत्या जिल्ह्यांना वितरित होणार आहे, त्यामध्ये शेतकरी संख्या किती आहे हे आपण यामध्ये बघणार आहोत. या ठिकाणी तुम्ही बघू शकता रायगड जिल्हा आहे. रायगड जिल्ह्यामध्ये 147 शेतकरी आहे आणि 147 शेतकऱ्यांना निधी मिळणार आहेत मित्रांनो 4,75,000 रुपये. त्यानंतर रत्नागिरी जिल्हा आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 144 शेतकरी आहे आणि 3.73 म्हणजेच 3,73,000 रुपये या 144 शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्यानंतर आहे मित्रांनो सिंधुदुर्ग जिल्हा. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 250 शेतकरी आहे आणि 5,53,000 रुपये यासाठी मिळणार आहे. त्यानंतर आहे चंद्रपूर जिल्हा. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आहे 6,172 शेतकरी आणि यामध्ये 9 कोटी 32 लाख रुपये या ठिकाणी मिळणार आहे. ठीक आहे. त्यानंतर आहे बीड. बीडमध्ये 79,492 शेतकरी आहेत. त्यामध्ये मित्रांनो 5,462 लक्ष पॉईंट 98 हजार म्हणजे 54 कोटी 62 लक्ष 98 हजार इतकी अमाऊंट या बीड जिल्ह्यासाठी मिळणार आहे. त्यानंतर आहे लातूर. 326 शेतकरी पात्र आहे, 21 लक्ष पॉईंट 8 हजार इतका निधी मिळणार आहे. परभणी जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त शेतकरी संख्या आहेत मित्रांनो 5,29,761 आणि त्यासाठी सर्वात जास्त निधी सुद्धा 548 कोटी 59 लाख 89 हजार. ठीक आहे. त्यानंतर आहे मित्रांनो लातूर. आता लातूर या ठिकाणी डबल प्रस्ताव गेल्यामुळे परत प्रस्ताव पाठवल्यामुळं हे जे शेतकरी आहे ही शेतकरी संख्या वाढ झालेली आहे. आता ही शेतकरी संख्या किती आहे, 3,58,767 इतकी शेतकरी संख्या आहे आणि यांना जो निधी मिळणार आहेत मित्रांनो 384 कोटी 14 लक्ष 38 हजार इतका निधी मिळणार आहे. आणि असा हा एकूण 997 कोटी 4,36,000 इतका निधी आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने हा निधी या 7 जिल्ह्यांना वाटप होणार आहे. लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा निधी येणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये आपण महत्त्वाचे मुद्दे बघितलेले आहेत. हा जो निधी मिळणार आहे मित्रांनो, 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये ही मदत मिळणार आहे. शेतकऱ्यांना 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये ही मदत असणार आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही माहिती होती. तुम्हाला जर हा पूर्ण GR वाचायचा असेल तर www.maharashtra.government.in या संकेतस्थळावरती हा GR उपलब्ध आहे, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या ठिकाणून तुम्ही डिरेक्टली डाउनलोड करून वाचू शकता. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही माहिती होती मित्रांनो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.